सचिन पिळगांवकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा २ चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. काहीच दिवसांपूर्वीच अभिनेता सिद्धार्थ जाधवने नवरा माझा नवसाचा २ चित्रपटाचे डबिंग पूर्ण झाले असं सिद्धार्थने डबिंगचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यानंतर आता सचिन पिळगांवकर यांनी चित्रपटातील एका गाण्यासंदर्भात हिंट दिली आहे. लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर मी होणार सुपरस्टार छोटे उत्साहाचे तिसरे पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पहिल्या पर्वाप्रमाणेच या पर्वातही परीक्षकांच्या भूमिकेत सचिन पिळगांवकर, वैशाली सामंत आणि आदर्श शिंदे पाहायला मिळणार आहेत. त्यानिमित्ताने हे परीक्षक विविध एंटरटेनमेंट माध्यमांशी संवाद साधताना दिसत आहेत. नुकताच सचिन पिळगांवकर आणि आदर्श शिंदे यांनी रेडिओ सिटी मराठीला मुलाखत दिली होती. यात सचिन यांनी नवरा माझा नवसाचा २ या चित्रपटातील गाण्यासंदर्भात हिंट दिली होती. सचिन पिळगांवकर म्हणाले, नवरा माझा नवसाचा २ चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण झालं आहे. डबिंग पूर्ण झालं आहे. पोस्ट सध्या चालू आहे. त्यांची धावपळ सध्या सुरू आहे. चित्रपटाचं चित्रीकरण करताना कलाकार म्हणून स्वप्नील जोशीने, जो मला माझ्या मुलासारखा आहे, त्याने या चित्रपटात जे काही काम केलं आहे तसं मला वाटत नाही की त्याने याआधी इतकं सुंदर काम कोणत्या दुसऱ्या चित्रपटात केलं असावं. चित्रपटात एक गाणं आहे, त्याची घोषणा मी वेगळ्या पद्धतीने गाण्यासकट करणार आहे. पण त्या गाण्याबद्दल मला नक्कीच बोलायचं आहे. ते जे गाणं आहे ते चित्रपटाच्या शेवटी येतं आणि ते गाणं मी आणि आदर्श शिंदे यांनी गायलं आहे. सचिन पिळगांवकरांनी नवरा माझा नवसाचा २ या चित्रपटातील गाण्यासंदर्भात जाहीर केल्यानंतर आदर्श शिंदे म्हणाले, मला वाटलं नव्हतं आज हे समोर. काही महिन्यांपूर्वी सचिन पिळगांवकर यांनी माध्यमांशी बोलताना नवरा माझा नवसाचा २ कधी प्रदर्शित होणार याचं जाहीर केलं होतं. ते म्हणाले होते की, मी नवरा माझा नवसाचा २ चित्रपटासाठी खूप उत्सुक आहे. तुमच्या शुभ इच्छा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत यावर्षी चित्रपट प्रदर्शित होणार, पण गणपतीच्या आशीर्वादाने जर त्याचा आशीर्वाद असेल तर याच वर्षी चित्रपट प्रदर्शित होणार. तर नवरा माझा नवसाचा २ पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.